नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पालक शिक्षक संघ याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करिता सभा क्रमांक नऊ साठी या सभेमध्ये कोणते विषय घ्यावे, या महिन्यात कोणते विषय अनिवार्य आहेत, कोणते विषय घेऊन त्यावर लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या पालक शिक्षक संघाची प्रोसेडिंगची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं तुम्ही ही मिळवू शकता. या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पालक शिक्षक समितीची सभा घेतलेली आहे, म्हणून ही तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी थोडक्यात आपल्याला प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली पालक शिक्षक संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना आपल्याला करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. नववी सभा आणि पहिला विषय. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या सभेचा दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांचे वर्तन, शाळेतील नियमांचे पालन आणि शाळेतील वातावरण कसे सुधारता येईल यावर चर्चा करणे. फार महत्त्वाचा असा हा पालक शिक्षक सभेचा विषय आहे. नववी सभा आणि दुसरा विषय आहे. याचं विवरण थोडक्यात या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांचे वर्तन, नियमांचे पालन आणि शाळेतील वातावरण सुधारण्यासाठी माता पालक समितीमार्फत आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली की शाळेतील विद्यार्थ्यांचे वर्तन कधीकधी बिघडते, त्यामागील कारणे काय असू शकतात, शाळेतील तणाव, घरातील परिस्थिती, इतर सामाजिक घटक यामुळे विद्यार्थ्यांचे वर्तन बदलू शकते. पालक आणि शिक्षक यांचे संयुक्त प्रयत्न यावर विचार करणे आवश्यक आहे व विद्यार्थ्यांचा चांगल्या वर्तनाची प्रशंसा करणे, त्यांना प्रेरित करणारे पुरस्कार तसेच शाबासकी किंवा पुरस्कार योजना तयार करणे याबाबत देखील चर्चा करण्यात आली. शिक्षक आणि पालक एकत्र येऊन विद्यार्थ्यांचे वर्तन सुधारण्यासाठी रणनीती बनवू शकतात. उदाहरणार्थ, शाळेत वागणुकीसंबंधी विशेष कार्यशाळा आयोजित करणे, विद्यार्थ्यांना सोशल कौशल्य शिकवणे, तसेच नियमित पालक शिक्षक बैठकांचे आयोजन करून पालकांशी संवाद साधून शाळेतील वातावरण आणि विद्यार्थ्यांचे वर्तन सुधारण्यासाठी सहयोग मिळवता येईल. शाळेतील वर्तन आणि नियमांचे पालन सुधारण्यासाठी पालक शिक्षक समितीचं कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. शिक्षकांनी आणि पालकांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिल्यास शाळेतील वातावरण अधिक सकारात्मक, सुरक्षित आणि प्रेरणादायक बनू शकते, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. या ठिकाणी तिसरा विषय मी घेतलेला आहे, विविध समस्यांचे निराकरण करणे. नववी सभा आणि तिसरा विषय आहे, पालक शिक्षक सभेत विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी एक प्रभावी संवाद आणि सहकार्याची आवश्यकता असते. काही विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामात अडचणी येत असतात. यामध्ये कमकुवत विषय, कमी आत्मविश्वास किंवा शिक्षकांच्या अपेक्षानुसार काम न करणे यांचा समावेश असू शकतो. विद्यार्थ्यांसाठी विशेष अतिरिक्त वर्ग, शालेय ट्युटरिंग किंवा विद्यार्थ्यांसाठी थोडे अधिक वेळ देऊन शिकवणीची योजना तयार करणे. पालक आणि शिक्षक यांना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर नियमितपणे चर्चा करावी आणि यशस्वी होण्यासाठी एकत्रित योजना तयार करावी. विद्यार्थी कोणत्या विशिष्ट विषयात अडचणीत आहेत हे ओळखून त्या विषयावर लक्ष केंद्रित करणे याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. पालक शिक्षक बैठकीमध्ये विद्यार्थ्यांचा विविध समस्यांचा सामना केला जातो आणि हे त्यांचे निराकरण संयुक्त प्रयत्नाने करणे आवश्यक आहे. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी एकत्र येऊन योग्य मार्गदर्शन आणि मदतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या समस्यांचे निराकरण करू शकतात, असे यावेळी आजच्या सभेत चर्चा करण्यात आली व यासाठी विशेष नियोजन करण्याबाबत देखील चर्चा करण्यात आली व विद्यार्थ्यांना ज्या काही विविध समस्या आहेत त्यांचे निराकरण लवकरात लवकर जलद गतीने कसे करता येईल याबाबत देखील ठराव करण्यात आला व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी देखील सूचक अनुमोदक टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शाळेतील सुविधांचा, इन्फ्रास्ट्रक्चरचा, सुरक्षा यांचा आढावाबाबत चर्चा. नववी सभा आणि चौथा विषय आहे शाळेतील सुविधांचा, इन्फ्रास्ट्रक्चरचा आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा पालक शिक्षक सभेत चर्चा करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. यामुळे शाळेतील वातावरण अधिक सुरक्षित, योग्य आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अनुकूल बनवता येते. या संदर्भात चर्चा करताना आजच्या सभेत काही प्रमुख मुद्द्यांचा विचार करण्यात आला आणि त्यावर निर्णय घेणे आवश्यक आहे असे देखील ठरवण्यात आले. शाळेतील वाचनालयाची स्थिती, तसंच पुस्तके, डिजिटल साधने यांचा आढावा घेणे आणि आवश्यकतेनुसार नवीन पुस्तके, ई पुस्तके किंवा शैक्षणिक सामग्री उपलब्ध करणे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शैक्षणिक साधनांचा उपयोग शिकवण्यासाठी सुविधा प्रदान करणे. शाळेतील क्रीडा मैदानांची स्थिती तसेच उपकरणे आणि मैदानाच्या देखभालीचा आढावा घेणे. स्मार्ट क्लासरूमसाठी तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे. शाळेतील तंत्रज्ञानाचा सुविधांचा आढावा घेऊन त्यांना अधिक प्रभावी आणि अद्ययावत बनवणे. वर्गाच्या वातावरणात सुधारणा करून वायुविहार तसेच प्रकाश व्यवस्था आणि आसन व्यवस्था चांगली करणे. शाळेतील शौचालये, पाणी, वर्गखोल्या आणि संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवणे. तसेच पालक आणि शिक्षक यांच्या सहयोगाने शाळेतील सुविधांचा आढावा घेतल्यावर आवश्यक त्या सुधारणा, नवीन सुविधांकरिता निधी कसा उभा करावा यावर चर्चा करणे. पालक शिक्षक सभेत शाळेतील सुविधांचे, इन्फ्रास्ट्रक्चरचे आणि सुरक्षा व्यवस्थेचे आढावा घेणे आणि सुधारणा करण्यासाठी योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. यासाठी सर्वांचे सहकार्य, व्यवस्थापन आणि संसाधनांचे प्रभावी नियोजन गरजेचे आहे. विद्यार्थ्यांचे सुरक्षेसाठी आणि शाळेतील वातावरण सुधारणा आणण्यासाठी शाळेतील सुविधांचा विकास महत्त्वाचा ठरतो, असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी यावर चर्चा. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, जो पालक शिक्षक सभेत चर्चा केला जातो. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर थोडक्यात चर्चा केल्यास त्याचे एकूण शिक्षण, शाळेतील प्रगती आणि भावी जीवनावर मोठा प्रभाव पडतो. विद्यार्थ्यांमध्ये शालेय तणाव, गृहकार्य, परीक्षांचे दबाव आणि सामाजिक अपेक्षांचा ताण निर्माण होऊ शकतो. हे मानसिक आरोग्यावर नकारात्मक प्रभाव टाकू शकते. विद्यार्थ्यांना त्यांच्या तणावाचे व्यवस्थापन करण्याचे कौशल्य शिकवणे आणि त्यांना विश्रांती घेण्याची आवश्यकता कशी आहे हे सांगणे. तसेच विद्यार्थ्यांचे शारीरिक विकास आणि तंदुरुस्ती साधण्यासाठी त्यांना योग्य आहार मिळवणे आवश्यक आहे. कमी पोषण व आहाराच्या कमतरतेमुळे अनेक शारीरिक समस्या निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर स्मार्टफोन व स्क्रीनचे अतिवापराचे परिणाम होऊ शकतात. विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी बसून स्क्रीनकडे पाहणे हे त्यांच्या दृष्टीवर आणि शारीरिक आरोग्यावर खराब परिणाम करू शकते. विद्यार्थ्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य अत्यंत महत्त्वाचे आहे. शाळेतील शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन त्यांच्या आरोग्याच्या सर्व पैलूंवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. शालेय वातावरण अधिक सहकार्यपूर्ण आणि सुरक्षित असावे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक असलेले सर्व समर्थन मिळू शकेल. अशा प्रकारे वरील सर्व बाबींवर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. आपणास एक दोन विषय अजून जर ॲड करावायचे असेल तर आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे फेब्रुवारी करता पालक शिक्षक सभेचे प्रोसेडिंग लेखन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.